चला मंडळी, आज म्हटलं त्या एका पाहुण्यांकडे खूप दिवसाचं चाललं होतं जायचं, तर चाललंय बघा संगमनेरवरून निघाले आणि मग आमचा हा संगमनेरचा रस्ता स्टँडकडे चालले होते. मध्येच एक रिक्षावाले भाऊ भेटले ओळखीचे, ते म्हणे चला बसा ताई. आणि मग आले इथे बघा, हे एक श्रद्धांजलीचं बोर्ड लावलेलं. मध्ये संगमनेरमध्ये जी घटना घडली ना एक दुर्दैवी, तर माणुसकीचं दर्शन घडवणारी ती घटना आहे बघा. म्हणजे जात पात धर्म काही न मानता एका मुलानं दुसऱ्या मुलाला वाचवण्यासाठी स्वतःचा जीव गमावला. मग नंतर आले संगमनेर बसस्थानक बघा आमचं, प्रचंड गर्दी असते इथं. संगमनेर बसस्थानकावर आमच्या सगळं असतं, मेडिकल दुकान आहे, मोबाईलचं ॲक्सेसरीज आहे आणि खूप मोठं शॉपिंग सेंटर पण आहे. आणि मग हे बघा इकडं आले तर बापरे बाप काय गर्दी आहे. हे कॉलेजचे मुलं मुली, हा भाऊ मस्त बसलाय मोबाईलवर. मग नंतर बस लागली श्रीरामपूर, घाईघाईत मी त्या बसमध्ये चढले. बसमध्ये चढायला त्या बसला दांडच नाही धरायला, बसमध्ये इतकी प्रचंड गर्दी. कुठेतरी ते एका भाऊंना रिक्वेस्ट केली, म्हटलं भाऊ मला जागा द्या थोडीशी. बसले भाऊ दाटी वाटी. एका या मावशांचं चालू होतं, हा मुलगा, मग याला म्हटले धरे सगळ्या ST मधला एक हे कर शॉट घे म्हटलं. आणि त्याला म्हटलं थांब मी आता तुला पण घेते. त्याला लय हसू आलं. एक कंडक्टर भाऊंचं चाललं होतं इकडं एका पोराबरोबर, त्या पोराला चार वेळेस समजून सांगत होते, ते म्हणायचं नाही नाही एवढे कसे काय पैसे. या मावशांचं चाललं होतं बाई कंडक्टरनं बाई पैसे परत दिलेच नाही बाई उरलेले. ती सारखी तिला वाटलं मागच्या दारान कंडक्टर पळून जातो का काय, तिची ती तक तक असं करत करत पोहोचलो भाऊ महाबळेश्वरला. महाबळेश्वरला पोहोचलो, पाहुणे काय आलेले नव्हते. म्हणलं आता काय करावं पाहुणे येईपर्यंत. मग काय तिथे होतं रसवंती गृह, म्हटलं चला रस तरी पिऊ नाही का. मग गेले रस दुकानात, म्हणलं ये म्हणलं बाहेर रस प्यायला. रस बीस घेतला मस्त. तोपर्यंत पाहुणे आले घ्यायला गाडीवर. छान आहे, त्या मुलाला म्हटलं छान आहे रस. हे बघा हा महाबळेश्वरचा चौक. मग त्या चौकात मला पाहुणे दिसले, आले ते. मग त्यांच्या गाडीवर बसलो आलो. म्हटलं चला खाऊ घेऊ काहीतरी. तिथे एक भेळीचं दुकान दिसलं. पाहुण्यांना म्हटलं अहो खाऊ घेऊ दे. घेतला खाऊ, चाललो मग रस्त्यानं. मग हे काय पाहुण्या इकडे वस्तीवर राहतात पाहुणे, मग त्यांच्या गाडीवर मस्त. आणि मग त्यांच्या रोडला लागलं होतं, बाप रे बाप काय नुसती हिरवळच हिरवळच, अशी झाडण बिडण, पावसाने एकदम मस्त सगळं असं निसर्ग सौंदर्य बघण्यासारखं. आणि इतकं छान ते सगळं पाहून इतकं मन प्रसन्न झालं. असं करत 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 चला म्हणलं आता पाहुण्यांची वस्ती कधी येते बा. आणि आली हो पाहुण्यांची वस्ती. बघा भारी त्यांनी कंपाऊंड वगैरे केलंय सध्या. गेट तर बघा केवढं मोठं केलंय. आलो इकडे घरी. हे बघा हे घर बीर, मिरच्या वाळा त्या बाहेर.
आणि मस्त झाडे बिडे काही शोचे वगैरे सगळे लावलेले. गुलाबाचं फुल इतकं छान इथं उमललेलं मला खूप आवडलं ते. आणि जनावरांचा गोठा बिठा सगळे नारळाची झाडं, एकंदरीत इतकं छान वातावरण का बस. हे बघा एवढं मोठं पटांगण हा वापरायला. आपल्या शहरात एवढे मोठे पटांगण नसतात, ते अप्रूप. हे गुलाबाचं फुल मस्त स्वागत करत होतं माझं, या या या. पुढे इकडं अरे बापरे, पेरूचं झाड आणि हा गवती चहा. अरे बाबा, जाताना मी एक गवती चहाच कांडी घेऊन जाणार लावायला. पेरू पण असतं आलेले झाडाला, म्हणलं छान. आणि हे बघा हे सगळं पुढे समोर एक बांधकाम चालू आहे नवीन. असं आता उद्यापासून दुसरा ब्लॉग. तर मंडळी बघा, असा आजचा ब्लॉग तयार झालाय आपला. तुम्हाला कसा वाटतोय नक्की कमेंट करून सांगा. लाईक करा, शेअर करा, चॅनल सबस्क्राईब करा. गावाकडचं वातावरण एकदम मस्त असतं. मी आता इथं 2-3 दिवस आहे, तुम्हाला रोज नवीन नवीन काहीतरी इथले अपडेट देत राहील. गावाकडचं सौंदर्य माझ्या व्हिडिओच्या रूपातून तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करील. धन्यवाद.